नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं माझं इंग्लिश गुरु फॉर ऑल या यूट्यूब चॅनलवर आणि तसेच इंग्लिश गुरु फॉर ऑल या वेबसाईटवर आणि इंग्लिश गुरु फॉर ऑल या ॲपवर ते स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण तिथे एक कोर्स लॉन्च केलेला आहे आणि कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar. आणि आता आपण लेसन नंबर सेवन इथे स्टडी करणार आहोत, the noun gender आपण इथे बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा जो कोर्स आहे सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी फार महत्वाचा आहे. युपीएससी असेल, एमपीएससी असेल, S T I, P S I, A S O, आरोग्य विभाग, त्यानंतर पशुसंवर्धन विभाग, टीईटी असेल, टेट असेल, एमबीए एंट्रन्स असेल, CDS असेल, या सगळ्या ठिकाणी तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर सुरुवात करूया आपण the noun gender या टॉपिकला. आता मिनिंग आपल्याला इथे नाऊनचा समजवून घ्यायचा आहे. A noun is a word that is used as a name of a person, place or thing. मी मुद्दामहून नाऊनचा मिनिंग प्रत्येक या सेशनमध्ये घेतलेला आहे, जिथे जिथे आपण नाऊन रिलेटेड बघणार आहोत, नाऊन रिलेटेड टॉपिक इथे डिस्कस करणार आहोत. आता इथे जे आहे एक्झाम्पल्स बघा. The Ganga is a sacred river. River आणि गंगा हे दोन्ही देखील नाउन्स आहेत. सेकंड सेंटेन्समध्ये रमेश आणि कॉन्सर्ट हे देखील नाउन्स आहेत. Delhi is the capital of India. इथे दिल्ली असेल, कॅपिटल असेल, इंडिया असेल, हे तिन्ही देखील नाउन्स आहेत. त्यानंतर पुणे असेल, त्यानंतर Pune is one of the historical cities in India. इथे पुणे, सिटीज आणि इंडिया हे तिन्ही नाउन्स आहेत. आणि नंबर पाच, the assignments are shared in the WhatsApp group. इथे असाइनमेंट्स ग्रुप असेल, व्हॉट्सअप असेल, हे सगळे काय आहेत तर नाउन्सचे एक्झाम्पल्स आहेत. आणि सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय, नाउन आपण सब्जेक्ट म्हणजे वाक्यामध्ये कर्ता, तसेच आपण त्याचा ऑब्जेक्ट म्हणून उपयोग करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता इथे आपण मिनिंग ऑफ नाउन बघितला आणि त्याचे एक्झाम्पल्स बघितले. आता आपण टाइप्स ऑफ जेंडर इथे बघणार आहोत, लिंग ज्याला आपण म्हणतो. टाइप्स ऑफ जेंडर मध्ये मस्क्युलाइन जेंडर म्हणजे आपल्याला ते इथे काय दाखवतं, मेल दाखवतं, मेल. फेमिनाइन जेंडर म्हणजे आपल्याला इथे फिमेल आपल्याला ते दाखवतं. आणि common gender either male or female, either male or female ज्याला म्हणतो आपण ते कॉमन जेंडर आहे. आणि न्यूटर म्हणजेच काय, आपल्याला इथे आपण नॉन लिव्हिंग थिंगसाठी न्यूटर जेंडर इथे आपण उपयोगात आणतो. आता आपण प्रत्येकाचे इथे उपयोग समजून घेणार आहोत आणि प्रत्येकाचा मिनिंग समजवून घेणार आहोत. तर मिनिंग ऑफ मस्क्युलाइन जेंडर काय आहे बघूया. Masculine gender refers to male beings. Male beings जे आहे ते आपल्याला इथे हे दर्शवतात. आता काय आहे बघा examples. The boy is playing in the garden. इथे बॉय जो आहे हा मेल बिईंग आपल्याला दर्शवतो, म्हणून बॉय झालं masculine gender. My father is a doctor. इथे फादर जे आहे आपल्याला मेल बिईंग दाखवत आहे, त्यामुळे इथे मस्क्युलाइन जेंडर आहे फादर. त्यानंतर the king ruled the kingdom wisely. इथे देखील आपल्याला काय आहे, किंग जे आहे आपल्याला मस्क्युलाइन जेंडर दाखवत आहे. त्यानंतर that man is my uncle, इथे मॅन जे आहे हे मस्क्युलाइन जेंडर दाखवत आहे. आणि the lion is called the king of the jungle, इथे लॉयन जे आहे हे मस्क्युलाइन जेंडर आपल्याला इथे दाखवत आहे. तर इथे आपण मिनिंग ऑफ मस्क्युलाइन जेंडर बघितलं आणि त्यासोबतच त्याच्या आपण इथे एक्झाम्पल्स बघितलेले आहे. आता आपण इथे फेमिनाईन जेंडरचा मिनिंग समजवून घेऊयात. आता feminine gender refers to female being, म्हणजे ज्याला आपण लेडीज या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या फिमेल जे आहेत ते आपल्याला इथे फेमिनाईन जेंडर दर्शवतं. आता एक्झाम्पल्स बघूया. The girl won the race, इथे गर्ल जी आहे हे फिमेल बिंग्स रिलेटेड आहे, त्यामुळे हे फेमिनाईन जेंडर आहे. त्यानंतर my mother is a teacher, इथे मदर जे आहे हे देखील फेमिनाईन जेंडर आहे. The queen was loved by her people, queen जे आहे हे देखील फेमिनाईन जेंडर आहे. त्यानंतर number four, that woman is my aunt, इथे जे आहे वुमन जे आहे फेमिनाईन जेंडर आहे आणि आंट देखील इथे फेमिनाईन जेंडरमध्ये येतं. आता इथे हे फेमिनाईन जेंडरचे आपण एक्झाम्पल्स बघितले. त्यानंतर the lioness is caring for her cubs, इथे जे आहे लायनेस जे आहे हे देखील फेमिनाईन जेंडर आहे. तर इथे आपण आता फेमिनाईन जेंडरचा मिनिंग आणि तसेच आपण फेमिनाईन जेंडरचा एक्झाम्पल्स इथे समजावून घेतलेले आहेत. आता आपण मिनिंग ऑफ कॉमन जेंडर इथे स्टडी करणार आहोत. कॉमन जेंडर कशाला म्हणायचंय? कॉमन जेंडर म्हणजेच काय? Common gender refers to both male and female beings. Gender is not a specified, male or female हे स्पेसिफाय नसतं, त्यालाच आपण कॉमन जेंडर असं म्हणतो. आता बघा याचे example, the student is reading a book. इथे स्टुडंट जे आहे एक तर मुलगा असू शकतो, मुलगी असू शकते, बरोबर? त्यामुळे याला आपण काय म्हणतो तर कॉमन जेंडर म्हणतो. Every child has the right to education, इथे चाइल्ड जे आहे मुलगा असू शकतो, मुलगी असू शकते, त्यामुळे हे कॉमन जेंडर आहे. The doctor treated the patient carefully, इथे डॉक्टर जे आहे हे देखील काय आहे तर कॉमन जेंडर आहे. नंबर फोर बघा, a good friend is hard to find, इथे जे आहे फ्रेंड मुलगा असू शकतो, मुलगी असू शकते, बरोबर, पुरुष स्त्री काही असू शकतं, त्यामुळे ते कॉमन जेंडर आहे. आणि नंबर पाच, the baby sleeping, baby हा आयदर आयदर मेल किंवा फिमेल असू शकतं, त्यामुळे हे देखील कॉमन जेंडर आहे. तर इथे आपण आता कॉमन जेंडरचा इथे मिनिंग समजून घेतला आणि त्याचे आपण वेगवेगळे एक्झाम्पल्स इथे आपण बघितलेले आहेत. आता आपण मिनिंग ऑफ न्यूटर जेंडर इथे स्टडी करणार आहोत, समजावून घेणार आहोत. Neuter gender refers to non living things with no gender. बघा, non living things, living things साठी वापरत नाही, विदा विथ नो जेंडर, त्यामुळे याला न्यूटर जेंडर असं आपण म्हणतो. आता बघा, the table is made of wood. Wood हे झालं न्यूटर जेंडर, मेलही नाही म्हणजेच काय फिमेलही नाही, हे नॉन लिव्हिंग मध्ये जातं. तसंच टेबल देखील इथे काय न्यूटर जेंडर आहे. I bought a new computer, computer देखील काय आहे नॉन लिव्हिंग थिंग आहे, न्यूटर जेंडर आहे. आणि यासाठी आपण इट वापरतो. बघा, इट लक्षात घ्या. त्यानंतर बघा, the book is on the shelf. इथे बुक हे नॉन लिव्हिंग थिंग मध्ये येतं, त्यामुळे याला न्यूटर जेंडर असं म्हणतो आपण. नंबर चार आहे the car is very fast. इथे कार देखील काय आहे? नॉन लिव्हिंग थिंग आहे, म्हणून ते न्यूटर जेंडर आहे. आणि नंबर पाच आहे the pen is out of ink. इथे पेन जो आहे हा न्यूटर जेंडर आहे, नॉन लिव्हिंग थिंग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे मिनिंग ऑफ न्यूटर जेंडर समजून घेतलेले आहेत आणि त्याचे एक्झाम्पल्स आपण इथे डिस्कस केलेले आहेत. आता आपण examples of masculine gender and feminine gender बघणार आहोत. इथे बॉय मस्क्युलाइन, गर्ल, दोन कॉलम्स दिसत आहेत तुम्हाला, मॅन, वुमन, त्यानंतर king, queen, father, mother, son, daughter, brother, sister, uncle, aunt, husband, wife, actor, actress, lion, lioness. लक्षात घ्या, म्हणजे हा पहिला जो कॉलम आहे मस्क्युलाइन जेंडर दाखवतो आणि सेकंड जो आहे हा फेमिनाइन जेंडरचे आपल्याला इथे एक्झाम्पल दर्शवतो. आता examples of masculine and feminine gender आपण सेंटेन्सेस मध्ये बघूया. बघा, the boy is playing while the girl is reading. आता बॉय झालं काय? मस्क्युलाइन. गर्ल झालं काय? फेमिनाइन. सेकंड याच्यामध्ये the man open the door for the woman. इथे मॅन काय झालं? मस्क्युलाइन जेंडर. वुमन काय झालं? Feminine gender. Third काय आहे? The king and queen arrived at the palace. इथे किंग काय झालं? मस्क्युलाइन जेंडर. क्वीन काय झालं? Feminine gender. म्हणजे किंग झालं मेल बिईंग आणि क्वीन झालं फिमेल बिईंग. त्यानंतर बघा, my father and mother are both teachers. इथे फादर झालं मस्क्युलाइन जेंडर, मदर झालं फेमिनाइन जेंडर. नंबर फाईव्ह बघा, their son is younger than their daughter. इथे सन झालं मस्क्युलाइन जेंडर, डॉटर झालं फेमिनाइन जेंडर. नंबर सिक्स बघा, his brother is older than his sister. इथे ब्रदर काय झालं? मस्क्युलाइन जेंडर. सिस्टर काय झालं? Feminine gender. Number seven बघा, अंकल काय दिलंय? My uncle lives next door to my aunt. इथे अंकल झालं मस्क्युलाइन जेंडर, आंट झालं काय? Feminine gender. Number eight बघा, the husband cooked dinner for his wife. इथे हजबंड झालं मस्क्युलाइन जेंडर आणि वाईफ झालं काय? Feminine gender. आणि नंबर नाईन बघा, the doctor, the actor and actress won awards. आता इथे ऍक्टर हे झालं मास्क्युलाइन जेंडर आणि ऍक्ट्रेस काय झालं आपलं इथे? Feminine gender. तर विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण नाऊन जेंडर समजून घेतलं आहे आणि त्याचे एक्झाम्पल समजून घेतलेले आहेत. So thank you, thank you so much student.